जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की गुरुदीक्षा, गुरुमंत्र विकत घेता येऊ शकतो का? तर मित्रांनो, मंत्र विकत घेता येऊ शकतो का यासंबंधी मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. काय व्हिडिओ बनवतोय? कारण की काल मला दोन जणांचा कॉल आला होता आणि ते विचारत होते की तुम्ही आम्ही तुम्हाला पैसे देतो आणि तुम्ही आम्हाला कुंजीका स्तोत्र द्या. तर मित्रांनो, अशी ही भ्रामक कल्पना तुम्ही डोक्यात ठेवली आहे बाबा ही गोष्टी विकत मिळतात. तर मित्रांनो, ही गोष्टी विकत मिळत नसतात आणि विकत घेऊन तुम्हाला त्याचा काही फायदा पण होणार नाही. कारण की एक सांगतो तुम्हाला, शाळीग्राम असतो ना, शाळीग्राम विकत घेता येतो का? विकत घेता येत नाही. विकतात लोक, हो लोक विकतात. पण शास्त्र काय सांगतं? शास्त्र सांगतं की शाळीग्राम विकत घेणं हे महापाप आहे आणि विकणं सुद्धा महापाप आहे. शाळीग्राम हा एकमेकांना तुम्ही भेट देऊ शकता आणून, विकत विकू शकत नाही, विकत घेऊ पण शकत नाही, नरकाला पात्र होतात. नर्मदेश्वर तुम्ही एकमेकांना भेट देऊ शकता आणून, पण ती तुम्ही विकू शकत नाही, विकत पण घेऊ शकत नाही. ते विकत घेण्याची गोष्ट नाही, तुम्ही त्याचं मोल करू शकत नाही. अनमोल गोष्ट आहे ती. मंत्र काय आहे? मंत्र अनमोल आहे, त्याचं मोल होऊ शकत नाही. म्हणजे ज्याचं मोल होऊ शकत नाही त्याची तुम्ही अमाऊंट ठरवताय मूर्खांनो. की आता ते काय म्हणतोय, 10,000 रुपये देतो मला मंत्र दे, त्याचं मोल होऊ शकतं का? आणि त्याचा मोल करणारा मी कोण? मला काय अधिकार आहे त्याचा मोल करायचा? का ते मंत्र मी रचलाय? रचयिता मी आहे का त्याचा? मी रचलाच नाही तो मंत्र, तर त्याचा मोल मी कसा करू शकतो? काय अधिकार आहे मला त्याचा मोल करायचा? त्याचा मोल मी नाही करू शकत. मला त्याच ट्रॅकने चालावं लागेल की जी भगवान शिवशंकरांनी त्याची रचना केलेली आहे. शंकरांच्या ट्रॅकने मला चालावं लागेल. शंकरांचा काय निर्देश आहे? शंकरांनी काय सांगितलं कुंजीका स्तोत्राच्या बाबतीत? की सांगितले गोपनीय प्रयत्नेन सुयनिरीव पार्वती अभक्त, ही एक सांगितलेलं नाही का? इथं काय सांगितले भगवान शंकरांनी? तर ते मूळचे श्लोक आहेत ना कुंजीका स्तोत्राचे, ते प्राथमिक श्लोक, आपण त्याचं जरा हे करूया. इथं सांगितले, शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजीका स्तोत्रमुत्तमम येन मंत्र प्रभावेन चंडी जाप शुभ भवेत न कवचम न आर्गला स्तोत्रम कीलकम न रहस्यकम न सुक्तम नापि ध्यानम च न वरचनम कुंजिका पाठ मात्रेन दुर्गा पाठ फलम लभेत. पुन्हा सांगितले पुढं महत्त्वाचं, अतिगुह्यतरम देवी, म्हणजे अत्यंत गुह्य सांगितले, अतिगुह्यतरम देवी देवानामपि दुर्लभम. हे देवांना सुद्धा दुर्लभ आहे, देवांना सुद्धा नाही ह्याची प्राप्ती, देवानामपि दुर्लभम गोपनीय प्रयत्नेन स्वयनिरीव पार्वती, म्हणजे गोपनीय प्रयत्न, अत्यंत प्रयत्नपूर्वक हे गुप्त ठेव, गोपनीय ठेव. कसं ठेव? स्वयनिरीव पार्वती, स्वतःच्या अंतर्वस्त्राप्रमाणे गुप्त ठेव, स्वतःच्या योनीप्रमाणे गुप्त ठेव. म्हणजे भगवान शिवांनी जे सांगितलंय पार्वतीला की स्वतःच्या योनीप्रमाणे हे गुप्त ठेव, तर ते असं पैसे देऊन वाटायसाठी सांगितलंय का? आणि पैसे देऊन वाटता येऊ शकतं का?
पुढं तर सगळे बीजमंत्रच आहेत, तिथं तर काय आपण तिकडं जायला नको, ते काय म्हणून दाखवणं म्हणजे दोषास्पद होईल, ते एक शास्त्र शिवांच्या आज्ञेचं उल्लंघन होईल तिथं, त्यामुळे ते पुढचं काय मी वाचत सांगत नाही. एंडचं सांगतो. एंडला परत भगवान शिवांनी सांगितलं की काय सांगितले, अभक्तेनैव दातव्यम गोपितम वृक्ष पार्वती. अभक्ताला देऊ नको हे. हिथं मेन हिथं आहे की कुणाला द्यायचं आणि कुणाला द्यायचं. अभक्ताला द्यायचं नाही, अभक्ताला द्यायचं नाही. मग भक्त कोण आहे? त्याच्यामध्ये भक्तीची लक्षणं आहेत. भक्तीची लक्षणं काय आहेत? तुम्ही भागवत वाचा, त्याच्यामध्ये सगळी सांगितलेली. तुम्ही जर नित्य पद्धती नित्य तुमच्यात जर भक्ताचे गुणधर्म असतील नाही का, भक्ताचे गुणधर्म काय, तुम्ही नित्य नियमाने देवाची उपासना करताय, नामस्मरण करताय, रोज नामस्मरण करताय, चिकाटीने नामस्मरण करताय, तुमच्या आचार विचार वाणी आणि तुम्ही शुद्ध आहे, पवित्र राहताय, तुमचं विचारधारा पवित्र आहे, नामस्मरण तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात करताय, तो तुम्ही तपोबल वाढले तुमचं. अशा टायमिंगला गुरुच्या निर्देशाखाली राहून तुम्ही 2, 3, 4 वर्ष जर तुम्ही साधना केली असेल तर गुरुनी बघितलं असेल की बाबा तुम्ही रोज साधना करताय, उपासना करताय, तुम्ही गुरुला दाखवून देत असाल तर मग तुम्हाला ते गुरु देऊ शकतो नाही का. आणि ही आपली सिस्टीम, ही भगवान शिवांनी सांगितलेली सिस्टीम आहे आणि तेच सिस्टीमला आपण फॉलो करत असतो की भगवान शिवांनी सांगितलेले ह्याचा क्रायटेरिया हे होय की अभक्ताला द्यायचं नाही, भक्ताची लक्षणं त्याची पूर्ण जाणून घ्यायची, ऑब्झर्वेशन त्याचं करायचं. मग ह्याच पद्धतीने आपण तुम्हाला देऊ शकतो ना, ती तसं नाही ना देऊ शकत, तसं कसं देणार डायरेक्ट, क्रायटेरिया त्याचा भंग होईल ना. आता दत्त महाराजांची उपासना आपण काय करून घेतली तर आता दत्तात्रेयांच्या दीक्षेचा विषय गुरुपौर्णिमेला, तर त्याचा काय विषय, त्याचा काय मोल आहे का? त्याचा मोल नाही, अनमोल दीक्षा आहे ती, त्याच्यात पैशात किंमत होऊ शकत नाही. हां, गुरुदक्षिणा गुरुपौर्णिमेला शिष्य स्वतःच्या इच्छेनं जे त्याच्यापाशी उपलब्ध आहे त्यातनं तो काय असेल गुरुच्या प्रेमातनं उतराई होण्यासाठी तो तिची दक्षिणा तो दक्षिणा स्वरूपात, गुरुदक्षिणेच्या स्वरूपात तो देत असतो. पण गुरुचं हे बघायचं काम नाही की ह्यानी किती रुपये दक्षिणा दिल्या, त्यांना अमाऊंट ठरवायची की बाबा 500 रुपये दक्षिणा गुरुपौर्णिमेला दिली, हे आपल्या सिस्टीममध्ये नाही. नाही तुझ्याकडे 500 रुपये, तुझ्याकडे 2च रुपये, 2 रुपये तू दक्षिणा म्हणून दिली तरी ती आहे, लक्षात घ्या. इथं काय विषय, बघ जो जास्त दक्षिणा देतोय तो लय जवळचा, जो दक्षिणा द्यायला गरीब आहे तो लांबचा, असा काय विषय आहे का इथं? इथं विषय नाही. आपल्या बघा गुरुला तोच व्यक्ती जवळचा असतो, गुरु त्याच व्यक्तीवरती प्रेम राहतं गुरुचं की जो चिकाटीने साधना करतोय. लक्षात घ्या. अर्जुनावर का द्रोणाचार्यांचं प्रेम होतं मित्रांनो?
का होतं? अर्जुनाला ते विशेष विद्या का देत होते? ब्रह्मास्त्रासारखी विद्या त्यांनी अर्जुनाला दिली. अश्वत्थाम्यानी पण घेतली भांडून भांडून वडिलांपासनं, कारण की द्रोणाचार्यांचा मुलगा होता, भांडून घेतली, त्यांना देताय मला नाही देत असं, आणि त्यांच्या पुत्राबद्दल होतं थोडंसं विशेष प्रेम म्हणून त्याला दिली. पण दिली कुणाला? शिष्य म्हणून अर्जुनाला दिली, बाकी कुणाला का नाही दिली द्रोणाचार्याने? कारण की अर्जुनाची साधना, अर्जुन रात्रीचा सुद्धा साधना करायचा, रात्रीचा सुद्धा धनुष्यबाणाने प्रॅक्टिस करत होता. त्यावेळेला चिकाटीने एकाग्रता बघितली तर गुरुला आनंद होतो. लक्षात घ्या, जी साधना करतात ना चिकाटीने त्यांच्यावरती गुरुचं प्रेम बसतं. गुरुला नुसती दक्षिणा देऊन गुरुचं प्रेम बसत नाही. <laughs> कळलं का? हे सांगतोय तुम्हाला. तर आपला सिस्टीम आहे स्कूल ऑफ काली उपासना म्हणून ते ग्रुपचं नामकरण केलं आहे आपण. का केलं आहे नामकरण? आता काली परिवार होता पहिलं नाव, आता स्कूल ऑफ काली उपासना त्याला नाव दिले. का दिलं आहे? की परिवार म्हणलं की तिथं अनुशासन थोडंसं कमी राहतंय, थोडंसं गप्पा छप्पाचा विषय येतोय तिथं. तर ते विषय गप्पा छप्पा करण्यासाठी हे ग्रुपचं स्थापनाच केलेली नाही आपण. तुम्हाच्याकडून प्रॉपर तुम्ही डेली तिथं अपडेट देताय मला की किती स्तोत्र केले, किती जप केले, काय काय केले, तुम्हाला काय काय अनुभव आले, त्याच्यावर ठरतंय की बाबा पुढं काय, तुम्हाला पुढं काय दिलं पाहिजे. अशा पद्धतीने ती सिस्टीम आहे. समजलं का तुम्हाला? आणि आता ही ज्यांना कोणाला पाहिजे दत्तात्रेयांचा पुढचा मार्ग नाही का उपासनेचा, टेंबेस्वामींकडून आलेला मार्ग येतो दत्त अवतारी, तर तो मार्ग ते आपण देणार आहे. तर लक्षात घ्या, तर त्याचं काय दक्षिणा बिक्षिणा काय ठरवलेली नाही आणि ठरवणार पण नाही आपण, कारण की आपण बाजार करलेला नाही त्या गोष्टीचा, त्या गोष्टीचा व्यापार नाही. आलं का तुमच्या ध्यानात? तर तुम्हाला सगळ्यांना अलाउड आहे, पण कुणाला मिळणार? त्यांनाच मिळणार, त्यांनाच की ज्यांनी मी सांगितलेल्या स्तोत्राची तेवढी आवर्तनं केल्यात, डेली 3 देवी अथर्व शीर्षाचे पाठ करतात, त्यांना तिथं मी फक्त देणार. मग ती किती 10-12 जणं असली शिकार झाली, बाकीच्यांना काय मिळणार नाही तिथं, <laughs> कारण की पैशावर तर मिळणार नाही. मला पैशावर बी द्यायचं असतं, मी डायरेक्टला ॲडत टाकेल की फेसबुकला इंस्टावर 10-10 हजार घेऊन या घेऊन जा, नाही तसलं आपल्या शिष्टपशी जमणार. आपल्याला काय वाटून आबरू घालून घ्यायची नाही तसलं. 10,000 शिष्य काय, 1000 शिष्याची गरजच नाही, थोडीशीच असावं, व्यवस्थित साधना करणार असावं, बास चिकार मजबूत होते काम. तर मित्रांनो हे आहे. तर सांगण्याचा उद्देश माझा हेच होता की पूर्वीच्या काळी जसे गुरुकुल होते आणि आताच्या काळात शाळा आहेत, तर शिक्षक जसं डेली ऑब्झर्वेशन करत असतो शिष्यांच्या उपासनेचं साधनेचं, त्याच पद्धतीतनं हे सगळे सिस्टीम आहे आणि त्याच पद्धतीतनं व्हायला पाहिजे. तर विषय असा आहे की कुंजिका स्तोत्रासाठी तुम्ही काय फोन करू नका, तर ती विकू शकत नाही आपण आणि विकण्याची ती गोष्ट पण नाही. आणि ज्यांना द्यायचं त्यांना फुकट पण मी देऊ शकतो. ते विकत घ्या, विकायचा काय इथं पैशाचा काय विषय, पैशाची मस्ती इथं चालतच नाही आपल्यापाशी, तसली मस्ती माझ्यापाशी चालणारच नाही. माझ्यापाशी नम्रतेने जर तुम्ही साधना केली तरच मी तुम्हाला पुढचं सांगेल. पैशाचा जर माज दाखवला तर आऊट करून टाकेन, मला घेणं देणं नाही तुमच्या पैशाचं. कारण जगदंबेने दिलेलं भरपूर आहे, मला माझ्या कामापुरतं देत असते ती जगदंबा. समजलं का तुम्हाला? हे या माध्यमातून मी सांगायचं, कारण माझ्या कामापुरतं ती देत असते. आलं का तुमच्या ध्यानात? तर ती द्यायचं काम करत असते, मला तिने कमी पडून दिलेलं नाही कुठल्या गोष्टी. माझ्या मनात येईल त्या गोष्टी माझ्यापाशी तिच्या कृपेने उपलब्ध होत्यातच. मी का तिच्या ह्याच्यात काय बाजार करू का? नाही का? तिचं जे कार्य आहे मला करायचं आहे, का देवीच्या भक्तीचा प्रसार प्रचार रामकृष्णांच्या विचारावर करायचा आहे, आणि तिथं हे बाजार उभा करणार आहे का मी? तसलं काय होणार नाही. <laughs> तर तुम्हाला मित्रांनो साधना करून कष्ट करून मिळेल आपल्यापाशी जे काय मिळेल ते, पैशाने काही मिळणार नाही. जिकडं पैशाने मिळेल तिकडं पैसे लय असतील तर जिकडं पैशाने देऊन मिळत असेल तुम्ही जाऊ शकता, घेऊ शकता. त्याच्याबद्दल काय मला टीका करायची नाही, आक्षेप नाही माझा, काही नाही. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आणि माझ्याशी जुडायचं असेल काली उपासनाशी तर मला मेसेज करा, उपासना तुम्हाला करायची म्हणून तुम्हाला मी घेतो माझ्या उपासनेच्या मार्गात, माझ्या पद्धतीने उपासना करून घेईन, रामकृष्णांच्या विचारधारेवरती करून घेईन, विवेकानंदांच्या विचारधारेवरती आणि भगवान श्री रामकृष्णांच्या विचारधारेवरती. धन्यवाद.